गणेश नाईकांच्या आरोपांना एकनाथ शिंदेंचं उत्तर, एका वाक्यात विषय संपवला. 2 दिवसांपूर्वी मंत्री गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर नवी मुंबईतील भूखंडावरून जोरदार हल्लाबोल केला होता. हे भूखंड बिल्डरांच्या घशात त्यांच्या दलालांनी घातले. आता मला लाज वाटते, मी ज्या मंत्रिमंडळामध्ये राहतो त्याच मंत्रिमंडळातल्या नगर विकास खात्यातील लोकांनी असा कर्मदरिद्रीपणा केला आणि माझा राग शांत व्हायची जर तुमची इच्छा असेल तर सिडकोकडून, MIDCकडून नवी मुंबई महापालिकेला विकासासाठी, जनतेच्या हितासाठी जे भूखंड देऊ केले आहे ते लगेच देण्याची व्यवस्था करावी. ज्या गोष्टीसाठी मी आमदार झालो, मंत्री झालो, त्या विकासाच्या गोष्टी मी जर जनतेला देऊ शकत नसेल तर ते मंत्रिपद काय चाटायचं आहे का, असा सवाल गणेश नाईक यांनी केलेला होता. दरम्यान गणेश नाईक यांच्या आरोपानंतर राज्यात वातावरण चांगलंच तापलेलं आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री उदय सामंत तसेच शिवसेना शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी गणेश नाईक यांच्या टीकेला उत्तर देताना त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. दरम्यान त्यानंतर आता गणेश नाईक यांनी केलेल्या आरोपांवर उपमुख्यमंत्री eknathshinde यांची पहिली प्रतिक्रिया समोर आलेली आहे. गणेश नाईकांना काल श्रीकांत शिंदेने उत्तर दिलेलं आहे असं eknathshinde यांनी म्हटलंय. गणेश नाईक यांच्या आरोपांना eknathshinde यांनी एका वाक्यात उत्तर दिलं आहे.
गणेश नाईक सातत्याने टीका करतात, तुमच्यावर पण टीका केली आणि श्रीकांत शिंदे.
त्याला काल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेने उत्तर दिलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.